नमस्कार, तुमचं Shree Samarth Recipesमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ पालक. डाळ पालक बनवण्यासाठी इथं आपल्याला साधारण एक वाटी पालक घेतलेली आहे मी. इथं तुम्ही पालकाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला या डाळीमध्ये पाणी टाकून डाळ आपल्याला छान अशी मऊसूत शिजून घ्यायची आहे. इथे आपली डाळ छान अशी शिजून झालेली आहे. तसेच इथे आपला टोमॅटो देखील छान असा उकडलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली पालक सुद्धा छान अशी उकडून तयार झालेली आहे. आता आपल्याला हे छान असं हटून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, इथे मी साधारण एक चमचा मीठ वापरलेलं आहे. इथे तुम्ही मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला डाळ छान अशी रवीच्या साहाय्याने हटून घ्यायची आहे. इथे मी पालक कापून छान अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पालक छान अशी उकडण्यासाठी ठेवायची आहे. पालक तुम्ही डाळ शिजत असताना यामध्ये टाकून उकडू शकता, पण मी पालक वेगळी उकडून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं मीठ हे छान असं पालकामध्ये उतरतं, त्यामुळं मीठ हे पालक उकडतानाच टाकायचं. इथे आपली डाळ छान अशी शिजून झालेली आहे. तसेच इथे आपला टोमॅटो देखील छान असा उकडलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली पालक सुद्धा छान अशी उकडून तयार झालेली आहे. आता आपल्याला हे छान असं हटून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, इथे मी साधारण एक चमचा मीठ वापरलेलं आहे. इथे तुम्ही मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला डाळ छान अशी रवीच्या साहाय्याने हटून घ्यायची आहे. इथे मी टोमॅटो देखील छान असा डाळीमध्ये हटून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझा टोमॅटो पूर्ण डाळीमध्ये छान असा मिक्स झालेला आहे.
आता आपल्याला हे पालक उकडलेलं पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी आपल्याला असं डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पालक छान अशी फेटून घ्यायची आहे. पाणी काढल्यानंतर आपल्याला पालक छान अशी बारीकसर फेटता येते, त्यामुळं पालकातलं पाणी आधी आपण काढून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर परत आपल्याला डाळ छान अशी फेटून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता माझी पालक देखील छान अशी बारीक मिक्स किंवा हटून झालेली आहे. आता आपल्याला ही पालक या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आता आपल्याला इथे फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथं आपलं पातेलं गरम झालेलं आहे. इथे मी साधारण दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान असं फोडणी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. इथं मी एक मोठा चमचा ठेचून घेतलेला लसूण घालून घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्ती घातला की आपली डाळ छान अशी टेस्टी लागते. इथे आपल्याला लसूण हलकासा लाल रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला लसूण छान असा लाल रंगाचा परतलेला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. इथं आपलं तिखट देखील छान असं फोडणीमध्ये परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर थोडंसं वरणाला मी हलवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला वरण छान असं घट्टसर करून घ्यायचं आहे. जास्ती वरण थोडंसं सरबरीत करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मीठ थोडंसं वापरायचं आहे, कारण आपण पालक उकडताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तसंच डाळ हटत हटत असताना सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथं मीठ थोडंसं अंदाजानेच टाकायचं.
आता आपल्याला हे वरण छान असं उकळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वरणाला छान अशी तरी सुटलेली आहे. तसंच वरणाचा वास देखील पूर्ण घरभर सुटलेला आहे. वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण वरणाला थोडंसं ढवळून घेणार आहोत. इथं आपलं खाण्यासाठी डाळ पालक किंवा पालक वरण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे वरण एका प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे वरण तुम्ही भातासोबत, भाकरी किंवा चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय रुचिकर लागतं, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.